नमस्कार मित्रांनो, हे पहा, ही आमची कोथिंबीर पेरलेली आहे. साधारणतः एकर दीड एकराचा प्लॉट आहे हा. हे फवारा मारतात आम्ही आणि कोथिंबीर ही पिवळी पडत आहे. याला आम्ही भरपूर प्रयोग केला आहे. बुरशीनाशक मारला आहे, मायक्रोन्यूट्रन मारला आहे, त्याच्यानंतर आल्गी कॉम्बी असे सगळे प्रयोग केले आहेत, पण तरी कोथिंबीर ही काय काळी भांगार होईना, काळी होत नाही. त्यामुळं एक आज आम्ही एक आमच्या अनुभवाप्रमाणे की अनुभवाप्रमाणे आम्ही आज फवारा मारित आहेत. तो फवारा कशाचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या फवाऱ्याचा रिझल्ट आला का नाही आला हे पण तुम्हाला मी व्हिडिओ टाकताना तो पण रिझल्ट आल्यानंतरच व्हिडिओ टाकणार आहे. आणि आज आम्ही साधारणतः एका पंपाला एका पंपाला पाणी आणि एक देशी म्हणजे संत्र्याची क्वार्टर मारित आहोत आम्ही एका पंपाला एक. आणि याचा रिझल्ट कसं काय येतोय हे नक्कीच मी तुमच्या संग शेअर करणार आहे. आमच्या माहितीप्रमाणे याआधी आम्ही हा प्रयोग केलेला आहे आणि कोथिंबीर एकदम काळी कुळकुळीत होती आणि एकदम पीक हे जोमदार वाढतं. आणि मी तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर हा परत ह्याच व्हिडिओला तो व्हिडिओ जॉईन करणार आहे. मित्रांनो, का असं एका पंपाला एक देशी क्वार्टर टाकायची आणि फवारा मारायचा आणि फवारा मारल्यानंतर फवारा काढायचा कसा मी तुम्हाला दाखवतो. क्वार्टर तुटा ना खरं आता. एक मिनिट. ते असं पूर्ण पंपात हे वतायचं. वतल्यानंतर आणि पूर्ण पंप असा पाण्याने भरवायचा.
आणि एका पंपाला एक देशी क्वार्टर असा स्प्रे घ्यायचा. आमच्या अनुभवाप्रमाणे शंभर टक्के कोथिंबीर काळी होणार आणि मी कोथिंबीर काळी झाल्यानंतरच तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. हा साधारणतः तीन ते चार चार तीन ते चार दिवसामध्ये रिझल्ट येतो. मित्रांनो, हे पहा, एकदम कोथिंबीर काळी झाली आहे. म्हणजे देशी दारूचा एवढा इफेक्ट होत आहे. आणि हा माझा प्लॉट, हे पहा. अशा शेतीविषयक नवीन नवीन प्रयोग आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा. आणि कोण्या एका शेतकऱ्याचा फायदा होईल आणि शेअर करा. एवढीच एक धन्यवाद.